उन्मेष पाटील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये गेले असून त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. उमेश पाटील यांच्या तिकिटाचा निर्णय पार्लमेंटरी बोर्डाचा होता, मात्र ते भाजपमध्ये आल्यावर त्यांना आमदारकी खासदारकी आम्ही दिली, त्यांनी जाण्याची घाई केली. भाजप हा कार्यकर्त्यांचा पक्ष, इथे राहिल्याने गेल्याने कोणाला काही फरक पडत नाही. घोडा मैदान समोर आहे. उद्धव ठाकरे यांनी आपली स्वतःची कंबर स्वतः खोदली असून महायुतीत असताना आमच्याशी गद्दारी केली. तुम्ही अल्पशा सुखासाठी तुम्ही दुःखात गेला आहात. तुम्ही तुमची कंबर स्वतःच खोदली आहे. तुम्ही लढा आणि जिंकून दाखवा आणि जनताही आता दाखवेल कोण खरं आणि कोण खोटं आहे म्हणून. एकनाथ खडसे यांनी दिल्ली येथे भाजपमध्ये प्रवेश केला असून काही इंग्रजी दैनिकांमध्ये या बातम्या प्रसारित झाल्या आहेत. एकनाथ खडसे यांचे जर मोदी शाह यांच्याशी चांगले संबंध होते तर त्यांना वाईट दिवस का आले? एकनाथ खडसे यांनी दिल्लीत प्रवेश केला याबद्दल मला काही माहीत नाही. उन्मेष पाटील यांनी एका वृत्तवाहिनीला बोलताना म्हटले होते की देवेंद्र फडणवीस यांना चांडाळ चौकडीने घेरले आहे. उन्मेष पाटील यांनी पक्ष सोडला असून ते आता काहीही टीका करू शकतात. उन्मेष पाटील यांचं तिकीट नाकारण्याची कारणे केंद्रीय नेतृत्वाला माहिती आहे. मी त्यांना वेळोवेळी सांगितले होते, मी त्यांना समज दिली होती, त्यांच्याशी चर्चा केली होती. ते जर आम्हाला चांडाळ चौकडी म्हणत असेल तर त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आपलं काय चुकलं म्हणून आमचा पक्ष असाच उभा राहिला नाही आहे, हे त्यांच्यामुळे नाही आहे. त्यांच्या बोलण्याला मी महत्त्व देत नाही. आता घोडा मैदान समोर आहे. उन्मेष पाटील यांनी तिकडे जाऊन फार मोठी चूक केली आहे. आमच्याकडे त्यांना भविष्य होतं, त्यांना नंतर कळेल की आपण काही चूक केली.
त्यांनी सांगितलं की माझे माननीय पंतप्रधान मोदीजींशी संबंध आहेत, माझे अमितभाईशी संबंध आहे, माझे नड्डाजी संबंध आहेत, माझे सगळ्यांचे संबंध आहेत वरती, मला खाली विचारायची गरज नाही, म्हणजे शुभेच्छा आहेत.
गटाशी संपर्क.
आणि मग त्यांचे जर एवढे संबंध होते तर एवढे वाईट दिवस त्यांना का आले? माझा हाही प्रश्न आहे त्यांना.
भाऊ, जर ते भाजपात आले नाही तर तुम्ही स्वागत केलं.
त्यांना जर सगळे ओळखतात, त्यांचं एवढं सगळ्यांची परिचय आहे, मला यांना विचारायची गरज नाही म्हणतायत, तर मग मला प्रश्न त्यांना हाच आहे की बा तुम्हाला जर एवढे चांगले संबंध होते तर मग तुमच्यावर इतके अशी परिस्थिती आज का आली एवढी? कारण काय? आता त्यांना नगराध्यक्ष झालेत, ते निवडून आलेत, पक्षाने त्यांना पूर्ण मदत केली, मी स्वतः त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं होतो, झाले ना ते. ज्यावेळेला चाळीसगावचे आपले आता खासदार उन्मेष पाटील ते पण त्यावेळेला आमदार झाले, त्यावेळेला माझा आग्रह खूप होता त्यांना तिकीट, आपल्याला कल्पना आहे, आपण त्यांना तिकीट द्यायला लावलं. त्यावेळेला आमचे तत्कालीन नेते होते खडसेसाहेब, त्यांचा विरोध होता, खूप खूप टोकाचा विरोध होता, दिला पण त्यांना तिकीट, पक्षाने तिकीट दिलं ना त्यांना, भारतीय जनता पक्षाने आणि आमच्या नेतृत्वाने केंद्रीय नेतृत्वाने त्यांना तिकीट दिलं, आमदार झाले. दुसऱ्यांदा अजून असं वाटलं की यांना खासदार करावं, आपण त्यांना खासदारही केलं, केलं नाही असं नाही आहे. आणि पक्षामध्ये जे लोक आहेत ते सगळे माझ्या जवळचेच आहेत, दूरचं कोणीच नाही आहे.
दूरचं कोणीच नाही आहे. त्याच्यामुळे याच्यावर नाराज आहे आणि त्याच्यावर एक कारण नको इथे, मला असं वाटतं. पण मला वाटतं सबुरी, कारण गेल्या वेळी ज्यावेळेला आम्ही स्वतंत्र लढलो शिवसेना सोडून, त्यावेळेला मी करण पवारांना म्हटलं होतं की तुम्ही आमदारकी लढा, आपण निवडून आणू तुम्हाला म्हणून. तरुण कार्यकर्ता, उमदा कार्यकर्ता वाटलं होतं. पण इथे मी पुन्हा सांगेल की इथे पक्ष सर्वस्व आहे. इथे असं नाही आमच्याकडे माणूस हा महत्त्वाचा नाही आमच्याकडे. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पाहिलं असेल, जे मी मी म्हणणारे होते त्यांची आज अवस्था काय झालेली आहे. करण पवार तर नवीन आलेला कार्यकर्ता आहे, उन्मेष पाटील पण नवीन आलेला कार्यकर्ता आहे, 10 वर्ष झाले त्यांना येऊन. पण मी मी म्हणणारे जे जुने कार्यकर्ते आहेत, स्वयंभू नेते, त्यांची काय परिस्थिती झाली? लोक नाही स्वीकारत इथे. इथे पक्षाला महत्त्व आहे, पार्टीला महत्त्व आहे. आमच्या अंगामध्ये अहमपणा आला की मग काय होतं हे आपण बघितलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की माझ्याजवळचे, माझे सगळेच कार्यकर्ते, सगळेच नेते माझ्या जवळचेच आहे. जिल्ह्यामध्ये काय, उत्तर महाराष्ट्रामध्ये काय, राज्यात काय, तो प्रश्न नाही या ठिकाणी नाही आहे. पण मला वाटतं की त्यांनी एकदम तडकाफडकी असं निर्णय करणं हे काही मला योग्य वाटलं नाही. थोडी श्रद्धा सबुरी त्यांनी ठेवायला पाहिजे होती, योग्य मूल्यमापन झालं असतं. विश्वासघात झाल्यावर म्हणून मी पक्षाचा कार्यकर्ता आहे, माझा काही वैयक्तिक काही प्रॉपर्टी नाही इथे कुठली. पण पक्षाने त्यांना एवढ्या मोठ्या पदावर दिल्यानंतर, म्हणजे खरंच सांगतो मी, अनेक लोकांचे आयुष्य चालले गेलेत, चांगल्या चांगल्या लोकांचे, मोठे मोठे, पण त्यांना आमदार नाही होता आलं, खासदार तर फार दूर राहिलं. हे आमदारही झालेत, खासदारही झालेत, पक्षात नवीन आल्याबरोबर अजून काय पाहिजे होतं? थोडं थांबले असते, विधानसभा समोर होती, काही झालं असतं, MLC होती, काही करता आलं असतं. पण लगेच एखादा पक्षनेता निर्णय घेतल्याबरोबर तुम्ही इकडे जाऊन तिकडे शिवबंधन बांधायचं आणि परत देवेंद्रजीवर पक्षावर टीका टिप्पणी करायची, मला वाटतं हे काही योग्य नाही. आणि आता जास्त न बोलल्यापेक्षा, जास्त बोलल्यापेक्षा मला असं वाटतं की आता निवडणुका समोर आहेत, तुम्ही तिकडे गेलेला आहात ना, आता उमेदवारी घेतलेली आहे ना, आता लढा.
विद्यमान खासदाराच्या जाण्याने फटका नाही बसणार भाजपला तुम्हाला जळगाव लोकसभा.
मी तुम्हाला तेच सांगतोय की आम्हाला मागचे रेकॉर्ड तोडायचं आहे, निकाल आल्यावर आपण बोलू. मी सांगेल की जळगाव जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला आहे, इथे पक्षाला मानणारे लोक आहेत, मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारे लोक आहेत, इथे आमचे मित्र शिवसेना शिंदे गटाचे 3-3 4-4 आमदार या ठिकाणी आहेत, इथे राष्ट्रवादीचे मंत्री एक या ठिकाणी आहेत, सगळे आम्ही सोबत आहेत, RPI आमच्यासोबत आहोत. आणि हा जिल्हा तर आम्ही सगळे मिळून, म्हणजे पूर्वीही भाजप तुम्ही बघितलं असेल, आम्ही दोन्ही खासदार आमचेच होते, आमची ज्या ठिकाणी जिल्हा परिषद आमचीच होती, MLC आमचेच होते, आतापर्यंत 4-5 टर्म झाले आमचेच आहे सगळे या ठिकाणी. आमचं म्हणजे भारतीय जनता पक्षाचं आहे, मित्रपक्ष आमच्यासोबत आहेत, शिवसेना आहेत, गुलाबभाऊ मंत्री आहेत, अनिल दादा मंत्री आहेत आता राष्ट्रवादीचे, आम्ही सगळे सोबत आहोत. आणि आता तर मग खरं म्हणजे इतकी अनुकूल परिस्थिती मला वाटतं पहिल्यांदा आहे. आणि शेवटी मोदीजींचा जलवा आहे, त्यांचं नेतृत्व आहे, लोकांचा त्याच्यावर विश्वास आहे, भाजपवरचा विश्वास आहे, आणि त्यामुळे यावेळेला मागचंसुद्धा रेकॉर्ड तुटेल 4.5 लाख मतांचं, एवढंच मी आपल्याला सांगेल.
Loknayak news.